नमस्कार मंडळी, तर मी आज आली आहे रंगारी बदक चाळ रहिवासी संघ यांचा गणपती बाप्पा पाहण्यासाठी. प्रवेशद्वारच खूप सुंदररित्या सजविला होता. महादेवाची मूर्ती, महादेवाची पिंड, त्रिशूळ अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे कलाकृती प्रवेशद्वारावरच उभारल्या होत्या. भाविकांना सेल्फी काढण्यासाठी हा प्रवेशद्वार खूपच सुंदर होता. मग काय, प्रवेशद्वारातनं मीही आत जाऊ लागले आणि दुपारची वेळ असल्यामुळे भाविकांची गर्दीही कमी होती. भाविकांच्या रांगेमधून मीही पुढे पुढे जाऊ लागले. या बाप्पाचं नावसुद्धा खूप ऐकून होती, पण प्रत्यक्षात मात्र या बाप्पाला मी पाहिलं नव्हतं. तर आज तेही स्वप्न माझं पूर्ण होणार होतं. बाप्पाच्या मंडपामध्ये सुंदर सुंदर कलाकृती उभारल्या होत्या, छान छान पेंटिंग्स लावले होते आणि विशेष म्हणजे इथे लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा चालू होती. महाराष्ट्राची संस्कृती, आपली भारतीय संस्कृती या विषयावर लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा चालू होती. अशा प्रकारे ही सर्व कलाकृती पाहत पाहत, अगदी न्याहाळत न्याहाळत आम्ही हळूहळू बाप्पाच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचलो. अशा प्रकारे रंगारी बदक चाळ रहिवासी संघ यांचा बाप्पा खूपच सुशोभित, सुंदर आणि देखणा असा होता आणि भव्य अशी मूर्ती उभारली होती. मग काय, खूप छानरित्या बाप्पाचं दर्शन घेता आलं आणि बाप्पाची ही सुंदर आणि देखणी मूर्ती मनात पुन्हा साठवून ठेवली. तर रंगारी बदक चाळ यांचा गणपती बाप्पा तुम्हाला सुद्धा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.